शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत फुले ऊस पंधरा शून्य बारा या व्हेरायटीच्या प्लॉटमध्ये. हा आहे निडवा प्लॉट. तर पहिल्यापासूनचं लागवडीपासूनचं नियोजन काय आहे, कशा पद्धतीने ह्यांनी केलं होतं, आपल्याला हा विषय आम्ही जो काही घेतोय म्हणजे हा व्हिडिओ काढायचं प्रमुख कारण म्हणजे ह्या व्हेरायटीचा खोडवा निडवा तिडवा कशा पद्धतीने येतोय तर ते माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या अनुषंगाने हे करतोय. तर शेतकरी महोदय आहेत ते आपल्याला पूर्ण माहिती दिली किंवा पहिलं प्लांटेशन कधी झालं, ते प्लांटेशन झाल्याच्या नंतर खोडवा आणि खोडव्याच्या नंतर हे निडवा कसं नियोजन त्यांचं होतं. साहेब, तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामराजे अंबादास मोहिते, राहणार तांदूळजा, तालुका लातूर. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस नव्वद सव्वीस डबल झिरो.
आता हे जी काही लागवड तुम्ही ह्या रानामध्ये पंधरा शून्य बाराची केली होती, तर ही लागवड पहिली लागवड कधी केली होती?
हा, पंधरा नोव्हेंबरला मी ही आठ गुंठे क्षेत्रावर लागवड केली, तेवीसला.
दोन हजार तेवीस ला, दोन हजार तेवीस ला पंधरा नोव्हेंबरच्या.
हां हो.
हा
मग त्याच्यानंतर दहाव्या महिन्यात बेण्याला प्लॉट आला माझा.
बर, बेनेला आला त्यावेळेस किती कांड्या होत्या?
हां, त्यावेळेस जवळजवळ पंचवीस सव्वीस कांड्या होत्या दहाव्या महिन्यात.
दहा महिन्यामध्ये पंचवीस सव्वीस कांड्या होत्या.
हो. आणि ह्या आठ गुंठ्यामध्ये मला सतरा टन ऊस निघाला.
आठ गुंठ्यामध्ये पहिल्या वर्षी सतरा टन ऊस निघाला तुम्हाला पंधरा झिरो बारा.
हो हो.
ओके.
त्याच्यानंतर आता ही जी तुटून गेलेला आहे ती आठव्या महिन्यानंतर तुटलेला आहे, परत डबल पुन्हा.
परत म्हणजे हा नोव्हेंबर मधला कधी तुटला तुमचा?
नोव्हेंबर मधला ऊस दहाव्या महिन्यात बघा की ऑक्टोबरला तुटला, सप्टेंबर ऑक्टोबरला चोवीसला.
ऑक्टोबर म्हणजे दोन हजार ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला तुटला.
हां हां हो,
ओके, तर ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला तुटला तो जो आहे तो खोडवा उगवून आला आणि तो खोडवा उगवून आल्याच्या नंतर आता कधी तुटला परत तो?
उगवून आला. ही आता ही जून
जून मध्ये, जून दोन हजार पंचवीस ला.
जूनच्या जूनच्या पहिल्या आठवड्यातच म्हणा की
ओके, म्हणजे चार पाच जून दोन हजार पंचवीस ला हा तुटला, डबल तुटला.
डबल तुटला. आणि ह्या आठ गुंठ्यामध्ये पुन्हा तेरा टन ऊस झाला मला. हम्म
ओके, त्यावेळेस जे आहे ते आठ गुंठ्यामध्ये तेरा टन ऊस झाला खोडव्याला.
खोडव्याला.
तर आता जी काही हे निडवा आहे तर त्याची वाढ कशी आहे, थोडे फिरून जरा फुटवे किती आहेत ते एक सांगा, आणि गवताळवाडीच्या बाबतीत तुमचं इथलं काय निरीक्षण आहे ते पण सांगा.
हा, फुटवे तर इतर ऊसापेक्षा एकदम छान आहे.
बर
आणि गवताळ वाढ म्हणलं तर कुठं कुठं एखादी दिसायली ती तर राहणारच आहे समजा एवढ्या ह्याच्यामध्ये.
बर बर हा, आणि ह्याच्यामध्ये लागवड एकदा चांगली झाली, कुठंच पहिल्यापासून जर आपण प्रॉपर जर व्यवस्थितरित्या तुटाळ भरून काढली बर का, तर नंतर नांग्या पडायचं प्रमाण इथं किती आहे ते एक सांगा.
हा हा हा. नाही नाही, नांगी तर पडतच नाही हो.
बर
कारण ह्याच्यामध्ये फुटवाच भरपूर असल्यामुळे नांगी पडायचा काय प्रश्न?
काही प्रॉब्लेम आलेला नाहीये.
हा, नाही नाही काय नाही.
ओके, तर शेतकरी बांधवांनो आपण पाहू शकता काय होतं.
हा, काय नाही.
ओके, तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता फुटव्याच्या बाबतीत पंधरा झिरो बाराच्या बाबतीत जे आहे ते खूप चांगले असे समाधानकारक असे फुटवे आहेत. एकदम दाटवाट फुटवा जो आहे तो पूर्ण जर आपण रानामध्ये जर फिरून पाहिलं तर निश्चित आहे.
तिसऱ्या नाही आता फुटवा.
आणि तिसऱ्यानं आहे हे. आणि फुटवे जर मोजायचे जर म्हटलं तर आपण बघू शकता एकाच बुंदडीमध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा फुटवे आहेत. ते अठरा फुटवे आहेत म्हणजे संख्या नियोजन आपलं करणं गरजेचं आहे. मग ते एक तर काढून घेणं किंवा आता म्हणजे व्यवस्थित माती लावून घेणं, अशा पद्धतीने सुद्धा आपण फुटवा व्यवस्थापन जे आहे ते त्याच्यामध्ये करू शकतो.
हा हा.
आणि चांगले जाडसर ऊस जे आहे ते आपण त्याच्या माध्यमातून जे आहे ते जोपासू शकतो. पण आपला हा विषय मध्ये घ्यायचा घ्यायचा कारण होतं की फुटवा कसा आहे, तर निश्चित ह्या व्हेरायटीला तुम्ही काय म्हणाल सांगा.
नाही नाही, एक नंबर फुटव्याला आहे.
चांगली आहे आणि तुटळ होत नाही.
चांगली चांगली. तुटाळ फुटव्याला अजिबात नाही.